सुगंधित सुपारी वाहतूक करताना एक आयशर ट्रक पोलिसांनी पकडलाय. दरम्यान मिळालेल्या माहितीच्या आधारे महाराष्ट्रामध्ये प्रतिबंधित असलेली सुगंधी सुपारी ट्रकमधनं मालेगावच्या बाजूनं नाशिककडे घेऊन जात आहे अशी माहिती मिळाली होती. त्यानुसार चांदवडचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्या पथकानं चांदवड पेट्रोल पंप चौफुली इथे वाहनांची तपासणी सुरू केली. या ठिकाणी एक आयशर वाहन अडवून त्याची तपासणी केली असता त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये प्रतिबंध असलेल्या गुटख्याचे बॉक्स सापडले आहेत. जवळपास 8 लाख किमतीचा ट्रक आणि 18,19,200 रुपयांचा गुटखा असा 26 लाखांच्या वरती मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. आयशर ट्रक ड्रायव्हर आझिमभाई शेख याला अटक करण्यात आली आहे. पुढील तपास API Jadhav हे करतायत. संजय जाधव, सी 24 तास, चांदवड, नाशिक. साईराम electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण: नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905.